झाली रे झाली.
आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा. अरे कोण म्हणताय होत नाही? झाली रे झाली, केली रे केली, झाली रे झाली. आळजापूरच्या महिला एकजुटीचा, आळजापूरच्या महिला एकजुटीचा.
व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शन.
पहिला मतदाना मतदारांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मला वाटतं एकोणीस मतदान जरी उभ्या बाटलीला झालं असेल तरी पण ते नजर चुकीनं झालं असेल असं मला खात्री वाटते. कारण कुठलीही भगिनी उभ्या बाटलीला मतदान करणार नाही. जरी घरातल्या पुरुषाला वाटत असलं की उभ्या बाटलीला मतदान करून म्हणून सांगितलं तरी पण इथं मतदानाला गेल्यानंतर ती महिला कधीही उभ्या बाटलीला मतदान करणार नाही याची मला खात्री आहे. या लढ्यामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात. माझ्यासारख्या एका व्यसनमुक्त युवक संघटनेच्या चळवळीतील कार्यकर्त्याला इथं येऊन मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. आज खरोखर मला असं वाटतं की आळजापूरकरांनी दिलेला लढा महाराष्ट्राला आदर्श होत आहे आणि तुम्ही दिलेली ही चळवळ इतिहासामध्ये याची नोंद होणार आहे आणि इतिहास याचा साक्षीदार होणार आहे आणि या ठिकाणचा लढा आता महाराष्ट्रभर पोहोचणार आहे. गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी दारू दुकानांची खैरात वाटली गेली, ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता ग्रामपंचायतीचा अधिकार काढून घेण्याचा प्रयत्न झाला, ते अधिकार पुन्हा एकदा ग्रामपंचायतीला प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा व्यसनमुक्त युवक संघटना लढा उभारणार. अनेक गावामध्ये अशा पद्धतीच्या बार ज्या ठिकाणी झालेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा महिलांचे लढे उभे राहणार अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. पण आपण घालून दिलेला इतिहास, आपण रचलेला इतिहास पुढच्या भविष्यातील पिढीसाठी, तुमच्या लेकरा बाळांसाठी अत्यंत उपयुक्त असा हा ठरलेला आजचा विजय माझ्या सगळ्या आळजापूरच्या महिलावासियांना, सगळ्या माझ्या माय भगिनींना समर्पित करतो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र. आळजापूरच्या महिला एकजुटीचा विजय, आळजापूरच्या महिला.